आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवून त्यांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने सोळा सप्टेंबर रोजी जय हिंद सेना या प्रादेशिक पक्षाची स्थापना करण्यात आली आहे, अशी घोषणा गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण यांनी आज सांगलीत पत्रकार परिषदेत केली.
सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे कुठल्याच राजकीय पक्षाचं लक्ष राहिलं नसल्यामुळं गेल्या पाच सहा महिन्यापासून आम्ही सर्व जिल्हा प्रमुखांनी आणि आम्ही एक बैठक घेऊन त्याच्यामध्ये एक निर्णय घेतला की आपण स्वतंत्र प्रादेशिक पक्षाची स्थापना या माध्यमातून आपण करावी अशा पद्धतीनं अनेक पदाधिकाऱ्यांनी सुचवल्यामुळं गेल्या पाच महिन्यामध्ये निवडणूक आयोगाची आम्ही प्रक्रिया पूर्ण करत आहोत, करत आणलेल्या आहे.
यावेळी त्यांच्या समवेत पक्षाचे नवनियुक्त पदाधिकारी होते. जय हिंद सेना या पक्षाच्या माध्यमातून सर्व निवडणुका लढवण्यात येणार असून राजकारणात न्याय न मिळालेल्या पदाधिकारी यांना न्याय देऊन त्यांना राजकीय संविधानिक पदावर बसवून जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतली आहे.
आणि जय हिंद सेनेचे आज आम्ही या माध्यमातून निर्मिती करत आहोत. येत्या दसऱ्याला पुन्हा किंवा मुंबई येथे एक मोठा मेळावा आम्ही आयोजित करून या राजकीय प्रादेशिक पक्षाची घोषणा जाहीर करत आहोत.
सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या पदाधिकारी यांना यांनी राजकीय क्षेत्रातील प्रस्थापित राजकारण्यांना मताच्या रूपाने जोपर्यंत परिणाम करू शकत नाही तोपर्यंत त्यांचा विचार होणार नाही, अशा व्यक्तींना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी या पक्षाची स्थापना केली असल्याचे चंदनदादा चव्हाण यांनी सांगितले आहे.
आणि आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून आम्ही बाहेर पडलेलो आहोत, मुक्त झालेलो आहोत. आणि हे बोलत असताना सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याबद्दल आम्हाला नेहमी प्रेम जिव्हाळा राहील, कारण ते ठाकरे परिवार हा अतिशय चांगले माणसं आहेत.
गरीब व श्रीमंत असे सर्वच राजकीय पक्षात दोन भाग आहेत. जो पदाधिकारी आहे त्याची आर्थिक परिस्थिती पाहून त्यांना निवडणूक लढवण्यास तिकीट दिले जाते.
मात्र त्या पक्षातील जे लोक आहेत ते खालचे जे काम करणारे जे फळे आहेत त्यांचं आणि आमचे विचार न जमल्यामुळं आम्ही आता यातून बाहेर पडलेलो आहोत.
आर्थिक परिस्थिती नसलेल्या पदाधिकारी यांनी आयुष्यभर इतर पदे घेऊन काम करत राहावे लागत आहे, त्यांचा विचार होत नाही. या जय हिंद सेनेत कर्तृत्ववान सामाजिक राजकीय ज्ञान असलेल्या पदाधिकारी यांचा विचार केला जाणार आहे.
आणि येत्या नजीकच्या कालावधीमध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये एक आम्ही कार्यातून आमचं कार्य दाखवून देऊन जोपर्यंत या राजकारण्यांना आणि पक्षांना मताचा परिणाम जाणवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
जनतेच्या हितासाठी सर्व अठरा पगड जाती धर्माच्या घटकांना यात समाविष्ट करून घेतले जाणार आहे. कार्यशाळा आयोजित करून पक्षाची ध्येय धोरणे, विचार, कार्याची रूपरेषा मांडली जाणार आहे.
आणि या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांना या माध्यमातून अनेक निवडणुका लढवून त्याच्यामध्ये संविधानिक पदावरती बसून तेथील त्या त्या भागातील जनतेचे प्रश्न सोडवणार आहोत.
गुंठेवारी चळवळ ही या पक्षाचीच अधिकृत अंगीकृत संघटना असणार आहे. त्या माध्यमातून शासकीय कार्यालयातील जनतेच्या कामांना प्राधान्य दिले जाणार असल्याचे चंदनदादा चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे.
शिवाय याच्यामध्ये या प्रादेशिक पक्षाच्या माध्यमातून कुठल्याही राजकीय पक्षांना आम्ही पाठिंबा देणार नाही. घटक पक्ष म्हणून निदान पाच सहा वर्ष तरी आम्ही जाणार नाही. सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे कुठल्याच राजकीय पक्षाचं लक्ष राहिलं नसल्यामुळं गेल्या पाच सहा महिन्यापासून आम्ही सर्व जिल्हा प्रमुखांनी आणि आम्ही एक बैठक घेऊन त्याच्यामध्ये एक निर्णय घेतला की आपण स्वतंत्र प्रादेशिक पक्षाची स्थापना या माध्यमातून आपण करावी अशा पद्धतीनं अनेक पदाधिकाऱ्यांनी सुचवल्यामुळं गेल्या पाच महिन्यामध्ये निवडणूक आयोगाची आम्ही प्रक्रिया पूर्ण करत आहोत, करत आणलेल्या आहे. आणि जय हिंद सेनेचे आज आम्ही या माध्यमातून निर्मिती करत आहोत. येत्या दसऱ्याला पुन्हा किंवा मुंबई येथे एक मोठा मेळावा आम्ही आयोजित करून या राजकीय प्रादेशिक पक्षाची घोषणा जाहीर करत आहोत. आणि आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून आम्ही बाहेर पडलेलो आहोत, मुक्त झालेलो आहोत. आणि हे बोलत असताना सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याबद्दल आम्हाला नेहमीच प्रेम जिव्हाळा राहील, कारण ते ठाकरे परिवार हा अतिशय चांगले माणसं आहेत. मात्र काय पक्षातील जे लोक आहेत ते खालचे जे काम करणारे जे फळे आहेत त्याचं आणि आमचे विचार न जमल्यामुळं आम्ही आता यातून बाहेर पडलेलो आहोत. आणि येत्या नजीकच्या कालावधीमध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये एक आम्ही कार्यातून आमचं कार्य दाखवून देऊन जोपर्यंत या राजकारण्यांना आणि पक्षांना मताचा परिणाम जाणवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांना या माध्यमातून अनेक निवडणुका लढवून त्याच्यामध्ये संविधानिक पदावरती बसून तेथील त्या त्या भागातील जनतेचे प्रश्न सोडवणार आहोत. शिवाय याच्यामध्ये या प्रादेशिक पक्षाच्या माध्यमातून कुठल्याही राजकीय पक्षांना आम्ही पाठिंबा देणार नाही. घटक पक्ष म्हणून निदान पाच सहा वर्ष तरी आम्ही जाणार नाही.